seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. अरबी समुद्रात फारशी पावसाळी परिस्थिती नाही. बंगालच्या उपसागरातही वातावरण बऱ्याच प्रमाणात कमजोर झालं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाची परिस्थिती देखील कमजोर आहे. आज मात्र धाराशिवच्या काही भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. पूर्व विदर्भातही विरळ ढग आहेत, परंतु फारसं पावसाळी वातावरण आज तयार झालं नव्हतं. सर्वच माध्यमांनी जर जूनमध्ये चांगला पाऊस सांगितला होता तर पाऊस न होण्याची काही शास्त्रीय कारणं आहेत. लानिना आणि एल निनो या दोघांचं संक्रमण काळ असल्यामुळे लानिनाचा फारसा प्रभाव निर्माण झालेला नव्हता. या सर्व पार्श्वभूमीवर जे कयाश किंवा अंदाज बांधले गेले ते बऱ्याच अंशाने चुकलेले आहेत. सर्वात कठीण गोष्ट म्हणजे अरबी समुद्रात फारसं पावसाळी वातावरण तयार होत नाही, ही सत्य परिस्थिती आहे. त्यामुळे अगदी 3 जुलैपर्यंत कोकणात देखील समाधानकारक पावसाळी वातावरण नाही. मग या वातावरणात बदल कधी होणार आहे? तर गेल्या वर्षी ज्याप्रमाणे एल निनोच्या काळात देखील जो काही पाऊस झाला तो बंगालच्या उपसागराच्या माध्यमातून झालेला होता. बंगालच्या उपसागरात जोपर्यंत एखादं कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण वाढणार नाही आणि ते साधारण 7-8 तारखेला बनेल असा एक प्राथमिक अंदाज आहे. काल संपूर्ण भारतामध्ये 2 जुलैला मान्सून दाखल झाला. वेळेच्या अगोदर जवळपास 5 ते 6 दिवस मान्सून दाखल झालेला आहे. परंतु मान्सूनची ही प्रगती झाली असली तरी त्या प्रमाणात भारतात आज पाऊस पडताना दिसत नाही. 3 जुलैपर्यंतचा जर आपण महाराष्ट्रातील आढावा घेतला तर केवळ यवतमाळ आणि जळगावमध्ये समाधानकारक पावसाचा अंदाज आहे. मात्र इतरत्र म्हणजे अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, सोलापूर, सातारा, अमरावती, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये पूर्णपणे पावसाची घट आहे. इतरत्र पुणे, रायगड, मुंबई, ठाणे, बीड, लातूर किंवा सिंधुदुर्ग, याही ठिकाणी साधारण पाऊस झालेला आहे. तर फिकट निळा जो काही जिल्ह्यांचा भाग आहे तिथं हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. म्हणजे एकूणच महाराष्ट्रातील आत्तापर्यंतची पावसाची स्थिती फार समाधानकारक नाही. आता आपण सीझनल मॅप जर बघितला म्हणजे 1 जूनपासून तर 3 जुलैपर्यंत तर वातावरणात थोडा बदल दिसतोय आणि तो म्हणजे सोलापूर, धाराशिव आणि लातूर जिल्ह्यांमध्ये सरासरी जो पाऊस आहे तो झालेला आहे. मात्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सरासरी पाऊस होऊ शकलेला नाही. जवळपास नंदुरबार, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंतची सगळ्यात मोठी घट नोंदली गेली आहे. म्हणजे या ठिकाणी पावसाची नोंद फारशी झालेली नाही. विशेष म्हणजे मुंबईत देखील यावर्षी मोठी पावसाची घट आहे. म्हणजे पेरणीयोग्य पाऊस झाला आहे परंतु समाधानकारक पाऊस नाही. म्हणजे एकूणच आपण जर संपूर्ण परिस्थिती बघितली तर अद्याप मान्सूनची समाधानकारक स्थिती महाराष्ट्रात निर्माण झालेली नाही. आपण बघतो कोकण आणि उत्तर महाराष्ट्र थोडंफार वातावरण उद्या राहण्याची शक्यता आहे. कोकणातील पावसाचं प्रमाण 5 तारखेला वाढेल आणि महाराष्ट्रात विरळ स्थानिक वातावरण पोषक होईल, त्यामुळे काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता राहील. फार मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात 6 तारखेला नाही, परंतु स्थानिक स्वरूपाचं वातावरण निर्माण होण्याकरता एक पोषक स्थिती तयार होते आहे. कोकणातील पाऊस कायम राहणार आहे, परंतु महाराष्ट्रात फार समाधानकारक पावसाळी वातावरण नाही. 5 ते 7 असं अतिशय चांगलं पावसाळी वातावरण या मॉडेलने आपल्याला यापूर्वी दाखवलं होतं. मात्र पुन्हा एकदा मॉडेलचा अंदाज बदलतोय, ही कठीण गोष्ट आहे. 9 तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, कोकण असं मोठं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. 10 तारखेला देखील मोठं प्रमाणात पावसाळी वातावरण राहील. आपण केवळ या मॉडेलचा 10 तारखेपर्यंतचा अंदाज बघतो, सर्वच मॉडेलचा आपण बघणार नाहीत. परंतु पावसाची जी परिस्थिती आहे ती 8 तारखेपासून 10 तारखेपर्यंत दाखवली जाते. साधारण ती पुढेही असेल, परंतु याचाच अर्थ 7 तारखेपर्यंत महाराष्ट्रात बऱ्यापैकी उघडीप राहण्याची शक्यता आहे. स्थानिक स्वरूपाचं वातावरण काही ठिकाणी होईल, परंतु त्याचा प्रभाव फार नसेल. फक्त विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि कोकण असं पावसाळी वातावरण स्कायमेटने उद्या दाखवलं आहे. त्याच प्रकारचं वातावरण 5 तारखेलाही असणार आहे.
6 तारखेला देखील विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण राहील. याचा अर्थ महाराष्ट्रात कमीत कमी 6 तारखेपर्यंत तरी फारसं पावसाळी वातावरण नाही. 7 तारखेला मात्र वातावरणात बदल व्हायला सुरुवात होईल. बंगालच्या उपसागरात एक कमी दाब तयार होतोय, त्याचा परिणाम 8 तारखेपासून पुढे होण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत हे वर्ष बळीराजासाठी चांगलं असेल असा आमचा अंदाज होता, परंतु सध्या तरी हवामानात फार समाधानकारक वातावरण निर्माण होताना दिसत नाही. केवळ कोकण किनारपट्टीला हलकी ढगाळ परिस्थिती आणि अतिशय तुरळक अशा प्रकारच्या सरी येत आहेत. आत्तापर्यंतच्या मान्सूनच्या प्रवासात मुंबईसारख्या ठिकाणी सुद्धा पावसात मोठी घट असल्यामुळे विषय चिंतेचा आहे. 5 तारखेला देखील महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण नाही. 6 तारखेला देखील महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण, 7 तारखेला देखील महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण नाही. 8 तारखेपासून महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव सुरू होईल, तो दक्षिण कोकण आणि पूर्व विदर्भाकडून, आणि कमी कालावधीत अतिपाऊस ही परिस्थिती महाराष्ट्रात आपल्याला साधारण 9 तारखेला दिसेल. म्हणजे खूप मोठा गॅप, थोड्या कालावधीत खूप पाऊस, त्यामुळे पीक व्यवस्था जी आहे ती यावर्षी धोक्यात येण्याची शक्यता आहे. तर यावर्षी पाण्याचा प्रश्न मात्र मिटेल. सध्या महाराष्ट्रामध्ये उत्तरेला 1004 तर मध्यावर महाराष्ट्राच्या 1006 हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे. जोपर्यंत हा 1000 हेक्टापास्कलपर्यंत येत नाही तोपर्यंत महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होणार नाही. 5 तारखेला मात्र उत्तर महाराष्ट्रामध्ये 1000 हेक्टापास्कलचा हवेचा दाब तयार होतोय. मध्य महाराष्ट्रावरही 1002 हेक्टापास्कलचा हवेचा दाब तयार होतोय. त्यामुळे वातावरण बदलण्याची शक्यता आहे. कोकणात हलक्या सरी होत आहेत, परंतु फारसा प्रभाव नाही. उद्या 4 तारखेला उत्तर महाराष्ट्र, अकोला, अमरावती, जळगाव, थोडं नाशिकच्या काही भागात पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. 5 तारखेला मात्र वातावरणात थोडा बदल अपेक्षित आहे. सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, कोल्हापूर आणि दक्षिण कोकणात रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचं प्रमाण 5 तारखेला वाढणं अपेक्षित आहे. थोडं विदर्भातही पावसाळी प्रमाण वाढेल. मात्र अपेक्षित पावसाचा प्रभाव आपल्याला अद्याप तयार होताना दिसत नाही. कोकणात देखील फार समाधानकारक पाऊस नाही आहे. आपण बघतो विदर्भामध्ये 6 तारखेला दुपारनंतर थोडं वातावरण बदलण्याची शक्यता आहे.
आपण फार पुढचा अंदाज या ठिकाणी बघत नाही आहेत, परंतु धावता अंदाज घेतो आहोत. भुवनेश्वर आणि विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होत असलेल्या एका चक्राकार स्थितीमुळे महाराष्ट्रात 8 तारखेला विदर्भाकडून आणि मराठवाड्याच्या पूर्व भागाकडून पावसाळी वातावरण वाढणं अपेक्षित आहे. 8 तारखेला रात्री महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मोठे पाऊस होणं अपेक्षित आहे. त्यामुळे हवामानातील बदल समजावून घेणं यासाठीच आपण दोन वेळेस व्हिडिओ प्रसिद्ध करतो. त्यामुळे हवामानात काय बदल झालेत हे समजून घेण्यासाठी आमचा व्हिडिओ बघा. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.